नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतातील प्राचीन व मध्ययुगीन राजघराणे आपण बघत होतो. त्यामध्ये आपण बिंबिसार, त्यानंतर अजातशत्रू, अलेक्झांडर किंवा सिकंदर, मगधचे साम्राज्य, त्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य बघितला, बिंदुसार बघितला आणि सम्राट अशोक सुद्धा बघितला मागच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला समोरचे raje आणि त्यांची राजवट बघायची आहे, म्हणजे जे rajgharane बघायचं आहे. चला तर बघू आज पहिलं ते म्हणजे शुंग घराणं. ते इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी ते पंच्याहत्तरच्या दरम्यान हे घराणं होतं. तर शुंग वंशाची किंवा घराण्याची स्थापना जर बघितली आपण तर ते पुष्यमित्र शुंग यांनी केली. तर हा जो पुष्यमित्र शुंग होता हा मौर्य शासक बृहद्रथचा सेनापती होता. त्याची हत्या करून पुष्यमित्र याने सत्ता घेतली होती. आणि हा काय होता तर सम्राट अशोकाच्या म्हणजे त्याच मौर्य घराण्यातला शासक होता बृहद्रथ. तर याची हत्या केली होती आणि शुंगानं आणि त्याची काय सत्ता आपल्या हाती घेतली होती. त्यानंतर बाणभट्ट लिखित हर्षरचितमध्ये पुष्यमित्र शुंग याचेही वर्णन आहे. मनु आणि पतंजली हे पुष्यमित्राचे समकालीन होते. बघा, मनु आणि पतंजली. तर अष्टाध्यायाची लेखक त्यानंतर पाणिनीच्या मतानुसार शुंग हे भारद्वाज गोत्राचे ब्राह्मण होते. त्यानंतर मौर्य अमात्य किंवा अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये, कालिदासच्या मतानुसार शुंगांचा पित पुत्र जो होता अग्निमित्र हा बैबिक कुळातील ब्राह्मण होता. आणि मौर्य अमात्य यज्ञसेनने विदर्भात आपली स्वतंत्र सत्ता सुद्धा स्थापन केली होती व पुष्यमित्राला आव्हान दिले होते. पुष्यमित्राने लढाईसाठी पुत्र अग्निमित्राला पाठवलं होतं आणि अग्निमित्राने विदर्भावर प्रलोभनाद्वारे विजय सुद्धा मिळवला होता. तर पुष्यमित्राच्या काळात यवनांनी आक्रमणे सुद्धा केली होती. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे यवन शासक साकेत, पांचाल, मथुरा यावर विजय मिळवून पाटलीपुरेंत पाटलीपुत्रपर्यंत पोहोचला होता. परंतु पाटलीपुत्रावर आक्रमण करण्याआधीच डेमेट्रियसला म्हणजे यवन शासक जो होता याला माघारी फिरावे लागले होते. त्यानंतर तिबेट लेखक जो होता लामा तारानाथ याच्यानुसार जालंधर, साकल, सियालकोट इतर ठिकाणी शुंगांची सत्ता होती. दक्षिणे दक्षिण पश्चिमेत अवंती आणि दक्षिण सीमेवर विहिदा विदिशा या त्यांच्या साम्राज्याच्या बाह्य सीमा होत्या. अयोध्या लेखनातून कळते की पूर्वेत कोसलवरही शुंग सत्ता होती. वरील पुराव्यावरून उत्तरेत हिमालयापासून ते दक्षिणेस बरार व पश्चिमेस पंजाबपासून ते पूर्वेस मगधपर्यंत पुष्यमित्राच्या राज्याचा विस्तार होता. इसवी सन पूर्व एकशे अठ्ठेचाळीस मध्ये पुष्यमित्राचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मुलगा अग्निमित्र शुंग शासक बनला. अग्निमित्रानंतर वसुज्येष्ठ, वसुमित्र, मित्रदेव, त्यानंतर आंध्रक, त्यानंतर पुलिंदल, त्यानंतर घोष, वज्रमित्र, देवभूती हे क्रमाने raje बनले. त्यानंतर वसुदेवने देवभूतीची हत्या करून शुंग घराण्याचा शेवट केला. त्यानंतर आले ते म्हणजे कण्व, इसवी सन पूर्व पंच्याहत्तर ते तीस. तर कण्व वंशाचा संस्थापक जो होता हा कोण होता? वसुदेव होता. याच वसुदेवने काय देवभूतीची हत्या केली होती. तर हा वसुदेवनं काय केलं होतं? कण्व घराणं स्थापन केलं होतं.
तर वसुदेवने शुंग शासक देवभूतीची हत्या करून कण्व वंशाची स्थापना इसवी सन पूर्व पंच्याहत्तरमध्ये केली. कण्व वंशाची महत्त्वाची माहिती बाणभट्टाच्या हरि हर्षरचित या ग्रंथात मिळते. वसुदेव हा शुंगाचा अमात्य होता. त्याने राणीचा वेश धारण करून देवभूतीची हत्या केली होती. त्यानंतर कण्व हे जे होते हे ब्राह्मण होते. त्या कण्व वंशाच्या वसुदेवने नऊ वर्ष, भूमिपुत्रांनी चौदा वर्ष, नारायणाने बारा वर्ष आणि सुशर्माने दहा वर्ष राज्य केले. सुशर्माच्या मृत्यूसोबतच कण्व वंशाचा शेवट झाला. सुषमाची हत्या म्हणजेच दो सुशर्माची हत्या सेवक सिमुकने केली व अशा प्रकारे कण्व सत्ता संपुष्टात आली व सातवाहन सत्ता स्थापन झाली. कण्वाची राजधानी जर बघितली तर पाटलीपुत्र आणि विदिशा ही होती. त्यानंतर सातवाहन इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे वीस. तर बघा, या घराण्याची स्थापना कधी झाली याबाबत इतिहासात मतभेद आहेत, परंतु सातवाहन साम्राज्याचा संस्थापक जर बघितला हा सिमुकच आहे. या सिमुकनं काय केली होती, सुशर्माची हत्या केली होती कण्व घराण्यातल्या शेवटच्या राजाची. तर ही महाराष्ट्रातली सर्वात प्राचीन राजवट होय असं आपल्याला बघायला मिळते. पैठण ही सातवाहनाची महाराष्ट्रातील राजधानी होती. तिला प्रतिष्ठान या नावाने त्यावेळेस ओळखल्या जात होते. म्हणजे पैठणचे पूर्वीचे नाव प्रतिष्ठान हे होते, आता त्याला आपण पैठण म्हणून ओळखतो. तर बघा, सातवाहनाचे जर प्रसिद्ध raje बघितले तर तो सिमुक पहिला राजा होता. त्यानंतर सी श्री सातकर्णी होता. त्यानंतर गौतमी गौतमीपुत्र सतकर्णी होता, यज्ञश्री सतकर्णी होता, वशिष्ठीपुत्र सतकर्णी. त्यानंतर गाथा सप्तशती हा ग्रंथ लिहिणारा सातवाहन राजा हाल हा कुंतल या देशाचा राजा होता. त्यानंतर बृहत्कथा हा ग्रंथ लिहिणारा गुणाढ्य हा हालचा प्रधान होता. सातवाहनाने आंध्र प्रदेशामध्ये अमरावती, नागार्जुन कोंडा येथे भव्य स्तूपाची निर्मिती केली. महाराष्ट्रात कार्ले येथील गुहा, नाशिक जवळील पांडव लेणी, नाणेघाटची लेणी इतर सातवाहनाची निर्मिती आहे. म्हणजे यांनी हे निर्माण केलेलं आहे. सातवाहनाचा शेवटचा राज्यकर्ता पुलुवामी चौथा होता, इसवी सन दोनशे बारा ते दोनशे अठरा. सातवाहनाचा प्रसिद्ध राजा सतकर्णी गौतमीपुत्र यांचे महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश येथे राज्य होते. त्यानंतर सिमुकने भोज व रटी सरदारांच्या मदतीने सातवाहन घराण्याची स्थापना केली होती. सिमुकने शेवटचा कण्व राजा सुशर्मा याला ठार केले होते. नाणेघाट अभिलेखात सिमुक याचा उल्लेख राजा सिमुक सातवाहन असा केला आहे. सतकर्णी प्रथमने कलिंगचा राजा खारवेलचा पराभव केला होता. सतकर्णीने प्रथम दोन अश्वमेध, एक राजसूय यज्ञ केला आणि अप्रतिहत चक्र दक्षिणापथपती ही उपाधी धारण केली होती. नाशिक शिलालेखावरून गौतमीपुत्र सतकर्णीचा त्रिसमुद्रतोय पितावहन ना म्हणजे ज्याने घोडे तिन्ही समुद्राचे पाणी पिले आहे असा राजा असा उल्लेख केलेला आहे.
सातवाहन काळातच सर्व सर्ववर्मन याने कातंत्र या व्याकरणशास्त्रावरील ग्रंथ लिहिला. त्यानंतर सातवाहन राजाच्या नावा अगोदर आईचे नाव आढळते, यावरून रा- त्यांच्या राज्यात महिलांना सन्मानाची वागणूक होती हे दिसते. सातवाहन काळात शेती व व्यापाराची भरभराट होती. अजिंठा लेणी क्रमांक दहा मधील चित्रकला सातवाहन कालातील आहे. महाराष्ट्राला सातवाहनांनी प्रथम जगाच्या नकाशावर आणले हे आपल्याला दिसून येते. त्यानंतर कुशाण सम्राट कनिष्क इसवी सन अठ्याहत्तर ते एकशे दोन, तर याने राज्यारोहणापासून शक संवताची सुरुवात केली. कुशांचा इतिहास प्रसिद्ध राजा सम्राट कनिष्क याच्यावर अवलंबून आहे, म्हणजे याच्या संबंधित जास्त आहे. तर पेशावर शहर जे आहे कनिष्कच्या साम्राज्याची राजधानी होती. कुंडलवन म्हणजेच काश्मीर येथे चौथी धर्म परिषद भरवली होती. त्यानंतर वैदिक शास्त्र शास्त्रज्ञ चरक हा कनिष्काच्या दरबारात राजवैद्य होता. त्यानंतर चरक याचा ग्रंथ चरक संहिता होय. सुश्रुत संहितामध्ये एकूण शस्त्रक्रियेचे एकशे अठ्ठावीस हत्यारे सांगितलेले आहे. हा वैदिक शास्त्राचा पुराण म्हणजे प्रमाणभूत ग्रंथ मानला जातो. कोणता? सुश्रुत. त्यानंतर सुश्रुताचा ग्रंथ सुश्रुत संहिता होय. त्यानंतर कनिष्काचा राजकवी अश्वघोष होता. त्याने बुद्धचरित या महाकाव्याची रचना केली. कनिष्क देवपुत्र शाही शहानुशाही शक मुरुंड अशी बिरुदावली स्वतः लावतो. त्यानंतर भारताचा आईन्स्टाईन नागार्जुन हा कनिष्काच्या दरबारात होता. काय महत्वाची गोष्ट आहे, भारताचा आईन्स्टाईन कोण तर नागार्जुन हा कनिष्काच्या दरबारात होता. त्यानंतर भरत मुनीचा नाट्यशास्त्र हा ग्रंथ भारतीय नाट्यशास्त्राचा पाया मानला जातो इसवी सन पहिल्या शतकापासून. त्यानंतर पुरुषपूर म्हणजे पेशावर ही कनिष्काची राजधानी होती हे सांगितलं मी तुम्हाला. कनिष्क हा कला विद्यांचा आश्रयदाता होता. ग्रीक शिल्पज्ञ जो होता ज्याचं नाव होतं ॲझिसिलाउस याने कनिष्काने राजाश्रय दिला होता. त्यानंतर कनिष्काचा मुख्य प्रधान मातृचेत हा विख्यात राजनीतिशास्त्रज्ञ होता. कनिष्कावर हुविष्क तदनंतर वासुदेव हे कुशाण raje गादीवर आले. कुशाण ही मध्य आशियातील जगजाती होती. काय जनजाती होती. काय कुशाण ही मध्य आशियातील काय होती? जनजाती होती. त्यानंतर गुप्त कालखंड येतो तो म्हणजे इसवी सन दोनशे चाळीस ते सहावे शतक. गुप्त घराण्याचा संस्थापक जर बघितला तो तो श्रीगुप्त होता. त्यानंतर समुद्रगुप्त हा एक कवी होता. त्याने कविराज नावाने अनेक कविता लिहिल्या आहेत. एका नाण्या नाण्यावर त्याला वीणा वाजवताना दाखवलं आहे. समुद्रगुप्ताने उत्तर भारतातील नऊ शासकांना हरवलं होतं. समुद्रगुप्तानंतर चंद्रगुप्त दुसरा राजा झाला. याच काळात गुप्त युगाचा सुवर्णकाळ मानला जाते.
त्यानंतर तसेच हा काळ जो होता या काळामध्ये कला आणि साहित्याचा भरभराट होती, त्यामुळे याला कला आणि साहित्याची सुवर्ण काळ मानला जातो. त्यानंतर समुद्रगुप्त हा इतिहासात सैनिक पेशात एक कुशल योद्धा म्हणून ओळखला जातो. तो शूर व मुत्सद्दी होता. त्यानंतर समुद्रगुप्ताच्या दरबारात कवी हरिसेन, बौद्ध पंडित वसुबंधू व असंग यासारखे विद्वान होते. त्याने त्यांना राजाश्रय दिला होता. त्यानंतर कुमारगुप्त पहिला हा चंद्रगुप्त दुसरा याचा मुलगा, याच्या काळात नालंदा विद्यालयाची स्थापना झाली होती. बघा, नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना कोणाच्या काळात झाली होती? तर चंद्रगुप्त दुसरा. त्यानंतर गुप्त कालखंडास भारतीय इतिहासातील सुवर्णयुग असे म्हणतात. पहिला चंद्रगुप्त हा गुप्त साम्राज्याचा प्रसिद्ध पावलेला राजा होता. त्यानंतर सम्राट चंद्रगुप्त हा चंद्रगुप्ताचा पुत्र होता. त्यानंतर समुद्रगुप्त हा चंद्रगुप्ताचा पुत्र होता. त्याला भारतीय नेपोलियन असे म्हणतात. बघा, भारतीय नेपोलियन कोणाला म्हणतात? तर सम्राट सम समुद्रगुप्त. काय? सम्राट समुद्रगुप्त याला काय भारतीय नेपोलियन असे म्हणतात. समुद्रगुप्तानंतर त्याचा जो मुलगा होता दुसरा चंद्रगुप्त गादीवर बसला. दुसऱ्या चंद्रगुप्ताने शकावर विजय मिळवून त्यांचे राज्य भारतीय भू म्हणजे भूमीवर खालसा केले. त्यानंतर शकावरील विजयानंतर दुसरा चंद्रगुप्ताने विक्रमादित्य हे नाव धारण केले. बघा, विक्रमादित्य हे नाव कोणी धारण केले? तर दुसऱ्या चंद्रगुप्ताने. त्यानंतर दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात येऊन गेलेले चीनी प्रवासी फाहियान होय. त्यानंतर हुन या रानटी टोळ्यांना भारतातून हकलून लावणारा गुप्त सम्राट म्हणजे स्कंदगुप्त होय. त्यानंतर स्कंदगुप्ताने हुनांच्या रानटी टोळ्यांपासून भारताचे संरक्षण केल्यामुळे त्याला भारतीय संस्कृतीचा त्राता असे म्हणतात. त्यानंतर चंद्रगुप्त पहिला याने इसवी सन तीनशे एकोणीस मध्ये गुप्त संवत सुरू केले. हे संवत त्याच्या राज्यारोहणाच्या तारखेपासून सुरू झालेले होते. चंद्रगुप्त प्रथम याला गुप्त संवर संवत प्रवर्तक म्हणून ओळखले जाते. कुबेरनागा या नागवंशाच्या राजकन्येसोबत चंद्रगुप्त दुसरा याने विवाह केला होता. कुतुब मिनार जवळील लोहस्तंभावर चंद्र हे नाव कोरलेले आहे व हा चंद्रगुप्त दुसरा आहे असं मानण्यात येते. चंद्रगुप्त दुसरा याचा उज्जैनचा दरबार कालिदास, अमरसिंग, त्यानंतर धन्वंतरी, व वराह मिहीर यासारख्या विद्वानांनी विभूषित झालेला होता. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्यांनी बांधलेल्या सुदर्शन तलावाची दुरुस्ती स्कंदगुप्ताच्या राज्यातील राज्यपाल पर्णदत्त व पर्णदत्ताचा मुलगा चक्रपाणी यांनी केली होती. त्यानंतर गुप्त साम्राज्याची शासकीय भाषा जर बघितली तर ती संस्कृत होती. गुप्त काळात उज्जैन हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्यानंतर दशमान पद्धतीची पहिली नोंद गुप्त काळातील आर्यभट्टीय या ग्रंथात सापडते. काय? दशमान पद्धतीची जी पहिली नोंद आहे गुप्त काळातील आर्यभट्टी या ग्रंथात सापडते. शून्याचा शोध भारतात गुप्त काळातच लागला होता. बघा, जो आर्यभट्टांना शून्याचा शोध लावलेला आहे हा तर कोणाच्या काळात? या गुप्त काळातच लागला होता. तर पृथ्वी गोल असून ती आपल्या अक्षाभोवती फिरते फिरत असल्यामुळे दिवस रात्र घडतात हे आर्यभट्टाने प्रथम सांगितले होते. दिल्ली जवळचा सुमारे चोवीस फूट उंचीचा लोहस्तंभ गुप्त काळातील आहे. तो आजही म्हणजे काहीच गंजलेला नाही. दिल्ली जवळचा जो चोवीस फुटाचा लोहस्तंभ आजही काहीच गंजलेला नाही.
बघा त्या काळातली किती प्रगती असेल. त्यानंतर गुप्त काळात भारतात कला, साहित्य, शिल्पकला इतर सर्व क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती झाली होती. त्यानंतर आले वाकाटक साम्राज्य, ते इसवी सन दोनशे पन्नास ते पाचशे तीस. आपले गुप्त साम्राज्य दोनशे चाळीस ते सहाव्या शतकापर्यंत होतं. काय? इसवी सन दोनशे चाळीस ते सहावे शतक. त्यानंतर वाकाटक साम्राज्य इसवी सन दोनशे पन्नास ते पाचशे तीस. तर उत्तर महाराष्ट्र व विदर्भात इसवी सन दोनशे पन्नासच्या सुमारास वाकाटक साम्राज्याची स्थापना झाली. वाकाटक घराण्याचा मूळ पुरुष जर बघितला तर विंध्यशक्ती होता. वाकाटक हा ब्राह्मण होते. त्यानंतर विंध्यशक्तीने माळवा जिंकल्यामुळे त्यास विन विदेशीचा राजा म्हटले गेले. त्यानंतर विंध्यशक्तीनंतर प्रवरसेन, तदनंतर पहिला रुद्रसेन, पृथ्वीसेन, दुसरा रुद्रसेन हे वाकाटकचे raje सत्तेत आले. पृथ्वीसेनने कुंतल देश म्हणजे दक्षिण महाराष्ट्र जिंकून राज्य वाढवले होतं. त्यानंतर समुद्र सॉरी दुसऱ्या चंद्रगुप्त सम्राटने आपली मुलगी प्रभावती रुद्रसेन याला दिली होती. त्यानंतर प्रभावती व प्र प्रवरसेन याने अनेक ताम्रपट पाहिले होते. त्यानंतर सुवर्णसेन हरिविजय नावाचा काव्यसंग्रह लिहिला. प्रवरसेन वैदिक धर्माचा पुरस्कर्ता होता. त्याने चार अश्वमेध यज्ञ केले. त्यानंतर हरिसेनचा सचिव वराहदेव याने अजिंठा लेणी क्रमांक सोळा खोदून घेतले. बघा, अजिंठा क्रमांक लेणी सोळा कोणी खोदले तर हरिसेनचा सचिव वराहदेव. वाकाटक साम्राज्याचा मूळ पुरुष विंध्यशक्ती. त्यानंतर आले चालुक्य घराणे, इसवी सन पाचशे सदोतीस सॉरी पस्तीस ते सातशे त्रेपन्न पर्यंत होते. वाकाटक साम राज्याच्या पतनानंतर पश्चिम भारतात चालुक्य राज घराण्याची स्थापना झाली. चालुक्य राजघराण्याचा एकूण चार शाखा शाखा होत्या. एक म्हणजे बदामीचे चालुक्य, दुसरं म्हणजे कल्याणीचे चालुक्य, तिसरं म्हणजे वेंगीचे चालुक्य, कृष्णा गोदावरीचा जो दुआबा आहे त्या भागातील. त्यानंतर एक म्हणजे अन्हिलगडचे चालुक्य. चालुक्य घराण्याचा मूळ संस्थापक जर बघितला तर जयसिंग हा होय. काय? चालुक्य घराण्याचा मूळ संस्थापक कोण आहे? जयसिंग हा आहे. त्यानंतर सहाव्या शतकाच्या सुरुवातीस जयसिंगने कर्नाटकमधील विजापूर जिल्ह्यात बदामी किंवा वतापी येथे आपली राजधानी स्थापली. जयसिंगाचा नातू पहिला पुलकेशी हा चालुक्य घराण्याचा मोठा नावाजलेला राजा होता. बदामीचा किल्ला पहिला पुलकेशी याने बांधलेला आहे. त्यानंतर पहिला पुलकेशी याने अश्वमेध यज्ञ करून महाराज पृथ्वीवल्लभ व सत्याश्रय या पदव्या धारण केल्या होत्या. त्यानंतर पहिल्या पुलकेशीनंतर कीर्तिवर्मन, दुसरा पुलकेशी, विक्रमादित्य, विजयादित्य इतर raje सत्तेत आले. दुसरा पुलकेशी हा अत्यंत कर्तबगार राजा होता. त्याने हर्षवर्धनवरील आपल्या विजयानंतर परमेश्वर ही पदवी धारण केली. काय? दुसरा पुलकेशीनं. त्यानंतर तैलप दुसरा याने राष्ट्रकूट शासक कर्क दुसरा याचा पराभव करून कल्याणीचा चालुक्य शाखेची स्थापना केली. कल्याणीच्या चालुक्य शाखेची राजधानी सुरुवातीला मानखेत होती. नंतर सोमेश्वर पहिला याने राजधानी कर्नाटकमधील कल्याणी येथे नेली. कल्याणीचे चालुक्य raje जर बघितले आपण तर ते होते तैलप पहिला, तैलप दुसरा, विक्रमादित्य सहावा, सोमेश्वर तिसरा इतर बघायला मिळतात. या शाखेचा सर्वात कर्तबगार राजा जर बघितला तर विक्रमादित्य सहावा हा होता.
त्यानंतर आले वेंगी चालुक्य, म्हणजे त्याच घराण्यातले आहे, चालुक्य घरातले. वेंगी चालुक्याचा संस्थापक जर जर बघितला तर विष्णुवर्धन हा होय. वेंगी चालुक्याची राजधानी वेंगी आंध्र प्रदेश ही होती. त्यानंतर वेंगी चालुक्य शाखेचे raje जयसिंग पहिला, इंद्रवर्धन, विष्णुवर्धन दुसरा, जयसिंग दुसरा इतर. या शाखेचा सर्वात कर्तबगार राजा जर बघितला तो विक्रमादित्य तिसरा हा होता. हे बदामीच्या चालुक्याचे वारसदार होते. त्यानंतर अनिलगड गुजरातच्या चालुक्य शाखेची स्थापना मुलराज पहिला याने केली होती. याची राजधानी अनिलवाडा गुजरात ही होती. त्यानंतर या शाखेचे raje भीम पहिला, भीम दुसरा, भीम पहिला याने नष्ट झालेल्या सोमनाथ मंदिराचे पुन्हा निर्माण केले. त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक याने भीम दुसरा याचा पराभव केला होता. त्यानंतर महत्त्वाचं घराणं आहे ते म्हणजे पल्लव घराणं. आता या पल्लव घराण्याविषयी जर बघायचं झालं तर पल्लव राजघराण्याचा संस्थापक सिंह विष्णू हा होय. काय पल्लव राज्य राजघराण्याचा संस्थापक कोण? सिंह विष्णू हा होय. त्यानंतर पल्लवांची राजधानी जर बघितली तर कांची तामिळनाडू ही होती. पल्लवांनी अश्वमेध यज्ञ केले होते. पल्लव raje सिंह विष्णू, महेंद्र वर्मा, त्यानंतर नरसिंह वर्मा पहिला, परमेश्वर वर्मा, नंदीवर्मा इतर बघायला मिळतात. पल्लव राजघराण्याचा शेवटचा राजा अपराजित वर्मा होता. सुप्रसिद्ध कवी व भारवी सुप्रसिद्ध कवी जो होता भारवी हा सिंह विष्णूचा दरबारी होता. महेंद्र वर्मा या पल्लव राजाने संस्कृतमध्ये मत्तविलास हे प्रहसन लिहिले. त्यानंतर महेंद्र वर्मा हा विद्या, कला व साहित्य यांचा आश्रयदाता होता. महाबलीपुरम येथील एकाश्मरथ मंदिरे त्यानंतर नरसिंह वर्मा याने निर्माण केलेली हे आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर नरसिंह वर्मा पहिला याने वातपिकोंडा ही पदवी धारण केली होती. त्यास महामल्ल असेही म्हणतात. यांनी कांची येथील कैलासनाथ मंदिर नरसिंह वर्मा याने निर्माण केले होते. बघा, चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑडिओ टाईप हा इतिहास आपण संपूर्ण घेत आहे, संपूर्ण महाराष्ट्र तसेच भारत, आणि याच्यामध्ये थोड्याच दिवसांना आपण जगावर सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे तुमच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. ऑडिओ स्वरूपातच आहे, म्हणजे आपल्याला कन्सेप्ट क्लिअर क्लिअर असतात. फक्त आपल्याला कानावरून जरी शब्द गेले तरी आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. जसं की समुद्रगुप्त, समुद्रगुप्त याला काय म्हणतात तर भारताचा नेपोलियन असे म्हणतात. हा प्रश्न अलीकडेच आला होता समाज कल्याणच्या परीक्षेमध्ये. असेच बरेचसे प्रश्न येऊन जातात. तर बघा, हर्ष साम्राज्य होतं सहा ते सातवे शतक. तर सम्राट हर्षवर्धन इसवी सन सहाशे सहा पासून तर सहाशे सत्तेचाळीस पर्यंत चालला हा. तर बघा, वर्धन घराण्याचा मूळ पुरुष जर बघितला पुष्यभूती, म्हणून या वंशाला पुष्यभूती वंश असेही म्हणतात.
याच याची राजधानी जर बघितली तर थानेश्वर हरियाणा होती. त्यानंतर प्रभाकर वर्धन हा या घराण्याचा राजकीय संस्थापक होय. हर्षचे मूळ नाव जर बघितले तर शिलादत्त होते. त्याने परमभट्टारक नरेश ही पदवी धारण केली होती. हर्ष याचा अखेरचा महान हिंदू सम्राट म्हणून गौरव केला जातो. त्यानंतर हर्ष सुरुवातीचा शैव होता व नंतर बौद्ध धर्माचा अनुयायी झाला होता. मातंग, दिवाकर, जयसेना आणि भर्तृहरी हे विद्वान हर्षाच्या दरबारात वास्तव्यास होते. त्यानंतर हर्षवर्धनाच्या साम्राज्याची राजधानी कनौज होती. त्यानंतर कनौज उत्तर प्रदेशात याला भारताचा दुसरा अशोक असे म्हणतात. बघा, भारताचा दुसरा अशोक कोणाला म्हणतात? कोणाला म्हणतात? तर हर्षवर्धन यालाच म्हणतात. त्यानंतर हर्षवर्धनाच्या काळात ह्युन ए संग हा चीनी प्रवासी भारतात येऊन गेला होता. त्यानंतर तो बौद्ध धर्मातील महायान पंथाचा अनुयायी होता. सम्राट हर्षवर्धनाने लिहिलेली नाटके रत्नावली, नागनंद व प्रियदर्शिका, साहित्यिक बाणभट्ट हा हर्षवर्धनाच्या दरबारात होता. त्याने हर्षरचित हा ग्रंथ लिहिला. बाणभट्टने काय लिहिला? हर्षरचित. त्यानंतर हर्षवर्धनने चीनच्या सम्राटाशी मैत्रीचे संबंध होते. त्यानंतर हर्षवर्धनच्या मृत्यूनंतर त्याची गादी अर्जुन या प्रधानाने बळकावली, परंतु तो फार काळ गादीवर टिकला नाही. हर्षवर्धन हा फार दानशूर होता. तो दर पाच वर्षांनी महामोक्ष परिषद प्रयाग येथे भरून आपली पाच वर्षातील सर्व संपत्ती दान करीत असे. हर्षवर्धनची आई यशोमती सती गेल्याचा उल्लेख आहे. त्यानंतर हर्षवर्धन हा विद्या व कला याचा चाहता होता. हर्षवर्धनच्या काळात नालंदा विद्यापीठात आठ हजार पाचशे विद्यार्थी व पंधराशे शिक्षक कार्यरत होते. बघा, वल्लभी म्हणजे काठेवाड येथील महत्त्वाचे शिक्षण केंद्र विकसित झाले होते. हर्षवर्धनच्या सेनापती सिंहनाद म्हटले जाई. त्यानंतर आले ते म्हणजे राष्ट्रकूट साम्राज्य. तर राष्ट्रकूट साम्राज्याचा संस्थापक जर बघितला तर तो आहे दंतीदुर्ग. तर राष्ट्रकूट हे सुरुवातीला चालुक्याचे मांडलिक होते. विक्रमादित्य या चालुक्य सम्राटाच्या मृत्यूनंतर स्वतंत्रपणे राष्ट्रकूट सत्ता सुरू झाली. त्यानंतर राष्ट्रकूटांचे सत्ता केंद्र जर बघितले तर लातूर आहे, मान आहे, नंदीवर्धन आहे. प्रमुख राष्ट्रकूट राजे raje जर बघितले तर ते दंतुदुर्ग आहे, कृष्ण पहिला आहे, ध्रुव गोविंद तिसरा आहे, त्यानंतर अमोस अमोघ वर्ष आहे, कृष्ण दुसरा आहे, कृष्ण तिसरा आहे. राष्ट्रकूटांची राजधानी मानखेड म्हणजे आताचे सोलापूर जिल्ह्यातील मालखेड होय. त्यानंतर पहिली राजधानी मयूरखंडी म्हणजे मरकंडे, जिल्हा नाशिक हे होती. त्यानंतर ध्रुव या राष्ट्रकूट राजात धारावर्ष म्हणूनही ओळखतात. त्यानंतर अमोघवर्ष याने कविराज मार्ग या कन्नड भाषेतील ग्रंथाची रचना केली. तसेच प्रश्नोत्तर रत्नमालिका हा ग्रंथ म्हणजे हा नीतिग्रंथ सुद्धा लिहिला. त्यानंतर राष्ट्रकूट काळात अस्सल काय अलमसुदी हा अरबी प्रवासी भारतात आला होता. अलमसुदी काय राष्ट्रकूट काळात आला होता. वेरूळची कैलास लेणी ही राष्ट्रकूटांची राष्ट्रकूटांची काय आहे कलाकृती आहे. राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला याने कैलास लेणी खोदलं होतं. तर राष्ट्रकूट काळात कला व साहित्याचा विकास झाल्याचा आपल्याला बघायला मिळते. राष्ट्रकूट राजा कर्क या चालुक्य राजा तेल याने हरवून राष्ट्रकूट सत्ता शेवटास नेली. त्यानंतर आले चोल घराणे. चोल घराणे दोन प्रकारचे चोल राजघराणे झाले, ते म्हणजे प्राचीन संगमकालीन चोल आणि मध्ययुगातील चोल. त्यानंतर प्राचीन संगमकालीन चोल जर बघितले तर इसवी सन पहिले शतक म्हणजे इसवी सन पहिल्या शतकात संगम संगमकालीन चोल राज्य स्थापन झाले. त्यानंतर पहिला राजा करियाल यालाच कृष्णपाद असेही म्हणतात. याची राजधानी कावेरीपट्टणम. करियाल हा कर्तबगार राजा होता. त्याने कावेरी येथे धरण बांधून कालव्याने शेतीला पाणी पुरवठा केले. त्यानंतर करिकाल वैदिक धर्माचा पुरस्कर्ता होता. दक्षिण भारतातील चोल राज्य त्या काळी एक प्रमुख राज्य होते. त्यानंतर मध्ययुगातील चोल जर बघितले तर या चोल साम्राज्याची स्थापना विजयालय याने इसवी सन आठशे पन्नास मध्ये केली होती. काय चोल साम्राज्याची मध्ययुगीन भारतातील चोल साम्राज्याची स्थापना काय विजयालय याने आठशे पन्नास मध्ये केली होती. राजधानी तंजोर म्हणजे तंजावूर, तर गंगाईकोंडा चोलपूर ही त्याची दुसरी राजधानी होती. महत्वाचे चोल raje जर बघितले तर विजयालय आहे, आदित्य पहिला आहे, परांतक पहिला आहे, परांतक दुसरा, राजराज आहे पहिला, त्यानंतर राजेंद्र पहिला आहे, राजेंद्र दुसरा आहे, परांतक दुसरा याने चित्रनापल्ली येथे पटंगनाथ मंदिर बांधले. राजेंद्र पहिला याने गंगोडोन गंगई कोंडचोल ही उपाधी धारण केली. त्यानंतर राजराज पहिला याने श्रीलंकेवरही विजय मिळवला होता. त्यानंतर चोल राज्यात प्रांतांना मंडलम म्हटले जाई. त्यानंतर चोल काळात ग्रामसभा कार्यरत होती. त्यानंतर चोल बांधकामे वास्तू द्रविड शैलीवर आधारित होती. विजयालय याने काय नरकेसरी पदवी धारण केली. त्यानंतर आदित्य पहिला याने कोदंडराम ही पदवी धारण केली होती. चोल साम्राज्याचा सर्वाधिक विस्तार राजेंद्र पहिला याच्या कार्यकाळात झाला. चोल काळातील सोन्याचे नाणे ते जे बघितले आपण ते म्हणजे कलंजू. बघा, दक्षिणेचे दक्षिणेतील शिवाचे उपासक यांना नयनार म्हणतात आणि दक्षिणेतील विष्णूचे उपासक यांना अलवार म्हणतात. चोल काळातील महत्त्वाचं बंदर जर बघितलं तर कावेरीपट्टणम होतं. चोल काळात शिल्पकला, व्यापार, साहित्य यांना उत्तेजन मिळाले. शैव संत ईशान शिव हे राजेंद्र दुसरा यांचे गुरु होते. त्यानंतर यादव साम्राज्य इसवी सन आठशे पन्नास ते तेराशे चौतीस. तर बघा, महाराष्ट्रात यादवांची सत्ता नवव्या शतकापासून चौदाव्या शतकापर्यंत होती. यादव हे सुरुवातीला राष्ट्रकूट व नंतर बदामीच्या चालुक्याचे मांड मांडलिक झाले होते. त्यानंतर सार्वभौम यादव सत्ता स्थापनेचे कार्य यादव राजा वा म्हणजे सार्वभौम जी यादव सत्ता होती याचे स्थापनेचे कार्य यादव राजा पाचवा भिल्लम याने इसवी सन अकराशे त्र्याहत्तर मध्ये केली. राजधानी देवगिरी म्हणजे आजची दौलताबाद ही होती. त्यानंतर यादवांची राज कारभाराची भाषा मोडी होती. त्यानंतर महत्त्वाचे यादव raje जर बघितला तर पाचवा भिल्लम, शिंगम पहिला, त्यानंतर शिंगम शिंगन सिंगम नाही सिंगन पहिला, शिंगन दुसरा, रामचंद्र देव, त्यानंतर विष्णुदेव. त्यानंतर यादव साम्राज्यात दुसरा शिंगन याच्या काळात खोलेश्वर हा कर्तव्यनिष्ठ अधिकारी होता. त्यानंतर खोलेश्वर हा लोकविकासासाठी प्रसिद्ध होता. संगमेश्वर मंदिराचे शिखर दुसरा शिंगन याच्या काळात बांधले गेले. पाचवा भिल्लम याने देवगिरी किल्ला निर्माण केला. जो देवगिरी किल्ला इतिहासात भरपूर प्रसिद्ध आहे. हा कोणा बांधलेला आहे तर हा देवगिरा किल्ला पाचवा भिल्लम याने बांधलेला आहे. त्यानंतर सारंगदेव हा संगीतज्ञ यादवांच्या दरबारी होता. त्यानंतर यादवांची हेमाद्री हा प्रधान होता. त्याने हेमाडपंथी मंदिरे बांधले, शे बांधकाम शैली विकसित केली. त्यानंतर यादव काळात गदान, होन, निष्क, आसू, पण ही नाणी चलनात होती. हेमाद्री या यादवांच्या प्रधानाने लिहिलेल्या चतुर्वर्ण चिंतामणी या ग्रंथात यादव साम्राज्याची माहिती मिळते. त्यानंतर रामचंद्र देव यांच्या काळात देवगिरीवर अल्लाउद्दीन खिलजीने इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये आक्रमण केले. त्यानंतर खंडणी न दिल्यामुळे मलिक कपूरने पुन्हा देवगिरीवर तेराशे सात सातमध्ये तेराशे सहा सातमध्ये आक्रमण केले. तेव्हा रामचंद्र देव दिल्लीला शरण गेला. अल्लाउद्दीनने रामचंद्र देव यास रायरायन पदवी दिली. त्यानंतर मुबारक खिलजीने यादवांची सत्ता संपवली. देवगिरी म्हणजे देवांचा पर्वत असा अर्थ आहे. त्यानंतर शिलाहार घराणे इसवी सन सातशे पासष्ट ते बाराशे वीस. तर बघा, शिलाहार raje जर बघितले तर प्रथम राष्ट्रकूटांचे नंतर चालुक्य व यादवांचे अंकित झाले. शिलाहार raje जे होते प्रथम राष्ट्रकूटांचे नंतर चालुक्य व यादवांचे अंकित झाले होते. त्यानंतर चालुक्य राजा दुसरा पुलकेशी यां याने मुलगा चंद्रादित्य या सामंत म्हणून इसवी सन सहाशे तीसच्या सुमारास नेमून चांदोर दक्षिण गोवा ही राजधानी बनवली. इसवी सन सातशे पासष्टच्या सुमारास राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथमने हा भाग जिंकून शिलाहारांना तेथील सामंत नेमले. शिलाहारांनी वलीपट्टण येथे आपली राजधानी बनवली. शिलाहारांची महाराष्ट्रात दक्षिण कोकण, उत्तर कोकण म्हणजे ठाणे आणि कोल्हापूर या ठिकाणी तीन सत्ता केंद्रे निर्माण झाली. शिलाहार raje जैन धर्मीय होते, परंतु ते सर्व धर्माबाबत बद्दल सहिष्णू होते. त्याने जैन मंदिरे, हिंदू मंदिरे, बौद्ध विहार म्हणजे सर्व धर्माबद्दल ते सहिष्णू होते. त्याने जैन मंदिरे, हिंदू मंदिरे, बौद्ध विहारे बांधले व आपली धर्मसहिष्णुता जपली. त्याच्या काळी शेती, कप कापड उद्योग, धातू उद्योग, व्यापार हे व्यवसाय होते. दक्षिण कोकणचे शिलाहार जर बघितले आपण तर विद्या धन जिमुतवाहन हा या घराण्याचा मूळ संस्थापक होय. दक्षिण कोकणचा शिलाहार घराण्याचा जिमुतवाहन हा संस्थापक होय. तो उस्मानाबाद जिल्ह्यातील तगर म्हणजे तेरचा होता. त्यानंतर सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह जिमुतवाहन शिलाहाराचे ध्वजचिन्ह होते. त्यानंतर या घराण्याचे राज्य अनुक्रमे जर बघितले आपण तर सनफुल्ल, त्यानंतर धम्मियार, अवसर पहिला, इंद्रराज, त्यानंतर अवसर तिसरा, त्यानंतर रठ्ठराज होते. शेवटचा राजा रठ्ठराज असल्याचे खारे पाटण ताम्रपट्टावरून आपल्याला कळते. त्यानंतर उत्तर कोकणचे शिलाहार जर बघितले तर उत्तर कोकण शिलाहार हे दक्षिण कोकण शिलाहारापेक्षा कमी प्राचीन होय. या घराण्याचा मूळ पुरुष कपर्दी होय. प्रारंभी तो राष्ट्रकुटाचा मांडलिक होता. या घराण्याच्या राज्यामध्ये पुलकेशी झंझ पहिला, वज्र दुसरा, त्यानंतर वज्र, त्यानंतर सिद्धराज अपरार्क पहिला, मल्लिकार्जुन सोमेश्वर असे राजे झाले. यांची प्रथम राजधानी दंडराजपुरी, नंतर ठाणे व काही काळ घारापुरी होती. कोल्हापूरचे शिलाहार नऊशे चाळीस ते बाराशे वीस. कोल्हापूरचे तिसरे घराणे कोल्हापूर, कराड, मिरज व कोकणाचे काही भाग यावर राज्य करीत होते. सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह यांनीही ध्वजचिन्ह म्हणून स्वीकारले होते. तर आता पुढे जर बघायला गेलं तर याच्यानंतरच काय झाला, मग भारतामध्ये इस्लामांचा प्रवेश झाला. भारतामध्ये इस्लामांचा प्रवेश कसा झाला, इस्लाम कसे आले, म्हणजे सुलतानशाही कशी आली, मुघलशाही कशी आली, हे सविस्तर आपण घेतलेले आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास, त्यानंतर पेशव्यांचा इतिहास आपण घेतलेला आहे. त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास सुद्धा आपण जवळपास अठराशे सत्तावन्नच्या पुढे गेलेलो होतो. थोडेफार आपले सत्याग्रह चालू होते आणि परत आपण जो राजघराणे होते या राजघराण्यावर आलो होतो. बघा, चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. रिव्हिजनसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. अशाच बऱ्याच प्रकारचे ऑडिओ लेक्चर तुम्हाला मिळत जातील. सोबतच बाकीचेही लेक्चर असतात आपल्या यूट्यूब चॅनलला आणि महत्त्वाच्या अपडेटही चालूच राहतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.